वर्ग समीकरणाची मुळं आणि सहगुणक याच्यामधील संबंध आपल्याला बघायचा. तर आपल्याला माहिती आहे सर, आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे की वर्ग समीकरण जे आहे त्याचं सामान्य रूप काय असतं? शी. ठीक आहे. हां, तर याच्यामध्ये याचे दोन मुळे आहे, अल्फा आणि बीटा. तर एक अल्फा, अल्फा म्हणजे तुमची एक्सची एक किंमत असणार आणि बीटा म्हणजे एक्सची दुसरी किंमत असणार. जर सारखी असली तर अल्फा बीटा सारखंच असणार, अल्फा बरोबर बीटा. अल्फा बीटा काय मानलं कळालं का? काय मानलं वर्ग समीकरणाचं? काय मानलं? मुळे मानले. वर्ग समीकरणाची मुळं मानलं. आणि त्याच्यानंतर त्याचे सहगुणक कोणकोणते? सहगुणक, वर्ग समीकरणाचे सहगुणक कोणकोणते? तर तुमच्या ABC. तर ह्या ABC आणि अल्फा बीटा याच्यातला संबंध काय हे आपल्याला विचारते. मग आपण काय करतो, त्या मुळाची बेरीज करतो. कोणाची? अल्फा प्लस बीटाची. आणि एकदा काय करतो, मुळाचा गुणाकार करतो. जेव्हा आपण मुळाची काय केली, बेरीज केली, मुळाची काय केली, बेरीज केली. कमी इन, मुळाची काय केली, बेरीज केली, मुळाची काय केली, बेरीज केली. तर ती कशी येते? तर मायनस बी अपॉन ए येते. कशी येते बाबा? मायनस बी अपॉन ए म्हणजे काय? तर हा जो बीचा सहगुणक आहे, बी एक्सचा सहगुणक, तो घ्यायचा आणि त्याला येणं भागायचं. तर तेव्हा काय होत असतं, तुमच्या मुळाची बेरीज येत असते. तुम्हाला अवयव पाडताना आलं का लक्षात? अवयव पाडताना आपण काय करायचो? अवयव पाडताना आपण बीची किंमत जी असायची का, ती बीची किंमत जी आहे तर ती त्या दोन मुळाची बेरीज दाखवायचो. आठवतं का? लक्षात आलं का? हा, अवयव पाडताना आपण जी दोन मुळं घ्यायचो त्या दोन मुळाची बेरीज काय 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 करायचो की ती बीची किंमत पाहिजे होती असा विचार करायचो. आणि पुन्हा अवयव पाडत असताना आपण हे जर काही एक सोडून काही असेल तर त्याला भाग देत होतो सगळ्याला. समजलं का? तर हे जे आहे ते तुमच्या त्या अवयव पद्धतीसारखंच आहे. बरोबर आहे का? आठवतं का? हां, तर जी बीची किंमत असायची ती तुमची त्या दोन मुळाची बेरीज असायची आणि जी सीची किंमत असायची ती तुमच्या मुळाचा गुणाकार असायची. तर थोडक्यात तुम्हाला हा संबंध लक्षात असला पाहिजे. त्या दोन मुळामधील गुणाकार, मुळाचा गुणाकार हा सी अपॉन ए असतो आणि मुळाची बेरीज ही काय असते, बी अपॉन ए असते. आपण एका समीकरणावरून काढूया बघा. आता इथे हे वर्ग समीकरण आहे पहा, त्याच्यात ए किती आहे, बी किती आहे आणि सी किती आहे. तर अल्फा प्लस बीटाचं सूत्र काय सांगितलं त्यांनी? मायनस बी अपॉन ए. सांगा बरं, मायनस बी अपॉन ए म्हणजे काय आहे? बी किती आहे? 10. 10 कित कसा होणार? मायनस भागिले ए किती आहे? 10. 10 भागिले 10 काय होतं? मायनस 1 होतं. आणि त्या दोन मुळाचा गुणाकार काय असतं? सी अपॉन ए. सी काय आहे तुमचा? 1 आणि ए काय आहे? 1 भागिले 10. असं करायचं आहे. लय अवघड आहे, लय अवघड बाबा. अरे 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 अरे, सगळ्या जगात अवघड आहे.
सगळ्या जगात अवघड आहे, बरोबर आहे की नाही? तसंच आपण इथे काढलं आहे. पहा, वर्ग समीकरण दिलं, त्याच्यावरून ते काय म्हणले? मुळाची बेरीज काढा आणि मुळाचा गुणाकार काढा. मग बेरीज कशी काढली? अगोदर ए बी सीच्या किमती काढल्या आणि बी अपॉन ए केलं फक्त. फक्त लक्षात येतं, मायनस आहे बरं का, minus b upon a. Minus b म्हणजे काय? सहा. मायनस सहा भागिले ए. ए म्हणजे किती? दोन. दोनना भाग दिला, बेत्रिक सहा आलं. Alpha into beta c upon a. सीची किंमत घेतली आणि एची घेतली. हा, एवढंच काढायचं आहे. काढता येईल का तुम्हाला? जमन का? करणार? कोणतं करणार याच्यातलं? याच्यातलं काय करायचं माहिती आहे का? याच्यातलं काय करायचं माहिती आहे का? याच्यातलं काय करा आज हे सांगा बरं, मुळाची बेरीज काय येण्याची ॲक्टिव्हिटी द्यायली तुम्हाला. मुळाची बेरीज काय येईल? मायनस काय असतं सूत्र काय मुळाचे? Alpha minus b upon a. सांगा बरं, बी काय? मायनस मायनस चार भागिले ए किती आहे? त्याला दोनना भाग जातो. मायनस मायनस प्लस होतं. चार भागिले दोन, बे दुने चार होतं. अल्फा इंटू बीटा काय येतं? सी अपॉन ए. तर सी काय आहे तुमचा? तीन आहे का मायनस तीन आहे? मायनस तीन आहे. आणि त्याला किती भाग द्यायचा? ए ना, म्हणजे दोन. असं करायचं.